मस्त असे गरमागरम भजे आणि त्यासोबतच गरम चहा पाहून तोंडाला अगदी पाणी सुटलं असेल. सध्या थंडीचे दिवस आहेत आणि या थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम भजे आणि त्यासोबतच मस्त वाफाळता चहा प्यायला जर मिळाला तर किती छान ना. इथे मी चार मोठे कांदे घेतलेले आहेत, ते आता मी उभे कापून घेणार आहे. पाठीमागची साईड अशी कट करून टाकायची आणि हे असे उभे चिरून घ्यायचे, बारीक पातळ चिरायचे. कांदा चिरून झालेला आहे, हा असा सुट्टा सुट्टा करून घ्यायचा एकदम. आता हा मी या डिशमध्ये काढणार आहे. आता यामध्ये एक चमचा मीठ टाकले आणि हे मीठ असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हा आता हे मी असंच पंधरा मिनटं हे असंच ठेवणार आहे झाकून, म्हणजे कांद्याला आपल्या व्यवस्थित पाणी सुटेल. वाटणासाठी मी इथे दोन मिरच्या, कोथिंबीर, लसूण आणि जिरे घेतलेले आहे. पंधरा मिनिटे झाले आहेत. कांद्याला पहा पाणी सुटलेलं आहे थोडंसं. आता यामध्ये मी हे वाटण घालणार आहे. थोडंसं मीठ, मीठ थोडंसंच घालायचं कारण अगोदर आपण घातलं होतं. थोडासा ओवा, ओवा असा हाताने रगडून टाकायचा. आता यामध्ये टाकूया बेसन पीठ. बेसन पीठ जसं लागेल तसंच घ्यायचं. मिक्स करून घेऊया हे. यामध्ये घालूया थोडीशी हळद. हळद यामध्ये थोडीच टाकायची कारण जास्त हळद जर टाकली तर भजे लवकर जळतात. मी यामध्ये आणखी थोडंसं पीठ घालते. याच्यामध्ये ना आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. कांद्याला जे पाणी सुटलं होतं त्याच्यामध्येच पीठ मळून घ्यायचं. त्यामध्ये आता आपल्याला खाण्याचा सोडा नाही घालायचा, तेलाचं जे मोहन असतं ते घालायचं आहे, त्यामुळे आपले भजे कुरकुरीत होतात. तेल हलकंसं गरम झाले, आता याच्यामध्ये मी दोन चमचे हे मोहन घालते आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण यामध्ये भजे सोडूया.
भजे शक्यतो हाताने सोडायचे, असा ओबड धोबड आकार आला की मग तो छान दिसतो. भजे तळताना मध्यम आचेवरती तळायचे. हाय फ्लेमवरती जर तळले तर ते आतून कच्चे राहतात. पलटी करून घेऊया. अधूनमधून पलटत राहायचे, म्हणजे दोन्ही बाजू समान तळल्या जातात. पहा, मस्त असा कलर आलेला आहे भज्यांना. आता हे मी काढून घेते. बाकीचे भजे पण मी आता तळून घेते. इथे आपले मस्त कुरकुरीत भजे बनवून तयार आहेत. पहा, एकदम मस्त कुरकुरीत असे आपले भजे इथे तयार झालेले आहेत. पहा, कसा कुरकुर असा आवाज येतोय भज्यांचा. मस्त गरमागरम भजे आणि त्यासोबतच एकदम वाफाळता असा चहा. तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.